श्री स्वामी समर्थ भक्तांच्या धार्मिक भावना दुखावल्या, ज्ञानेश महाराव यांच्यावर कारवाईची मागणी. ज्ञानेश महाराव यांनी काही दिवसापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी अपशब्द काढून समस्त श्री स्वामी समर्थ भक्तांच्या धार्मिक भावना दुखावल्या. याबद्दल त्यांना अटक करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावी म्हणून माणगाव तहसीलदार तथा पोलीस ठाणे येथे निवेदन श्री स्वामी समर्थ सेवा संस्था रेपाली येथील विश्वस्त तसेच सेवेकरीतर्फे देण्यात आले. या विषयाची अधिक माहिती अशी की ज्ञानेश महाराव यांनी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी, नवी मुंबई येथील एका कार्यक्रमात समस्त भक्तांचा आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या विरोधात अपमानास्पद अनुद्गार काढून श्री स्वामी समर्थ महाराज यांचा अनादर करत समस्त स्वामी भक्तांच्या भावना दुखावून समाजात धार्मिक तेढ निर्माण करण्याचे काम दुष्कृत्य केलेले असल्याने आम्ही ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात तक्रार करीत आहोत. तरी श्री स्वामी समर्थ पारस मठ रेपाली आणि समस्त स्वामी भक्त आपणास अशी विनंती करत आहोत की ज्ञानेश महाराव यांना त्वरित अटक करून त्यांच्या विरोधी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा म्हणून तक्रार अर्ज माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय माणगाव तसेच माणगाव पोलीस ठाण्यात सादर केला आहे. यावेळी श्री स्वामी समर्थ सेवा संस्था माणगाव तालुका रेपाली उसरघर येथील विश्वस्त सलील चव्हाण, श्रावण साळवे, सौ श्वेता चव्हाण, प्रशांत नेमाणे, अविनाश कमाने, रोहित चव्हाण, मधुकर सावंत तसेच सेवेकरी संतोष बाळा मांजरे, जितेंद्र खुळे, सतीश पांचाळ, अशोक घागरे, जयराज निंबाळकर सह आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी श्री स्वामी समर्थ पारसमठ परिवार आणि आपले सर्व स्वामी भक्त परिवार. <clears throat> मी नमस्कार, मी सलील चव्हाण, श्री अ, सर्व अ, स्वामी समर्थ परिवार माणगाव, गोरेगाव, लोणेरे यांच्या वतीने आम्ही अ, निवेदन अ, तहसीलदारांना निवेदन देण्यात येतो आलो आहे की की अ, ज्ञानेश महाराज यांनी या स्वामी समर्थाविषयी आणि सद्गुरू सॉरी श्री प्रभू रामचंद्रविषयी अपशब्द वापरले, त्याच्याविषयी आम्ही त्या विषयी आम्ही अ, निंदा करीत आहोत. त्याविषयी आम्ही अपशब्द वापरले त्यांच्याविषयी म्हणून आम्ही आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या, त्याच्यासाठी आम्ही ते निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देत आहोत, तहसील कार्यालय निवेदन देत आहोत.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो माणगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.